नमस्कार, पुणे खबरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र पोलीस दल हा समाजाच्या सुरक्षेचा आधारस्तंभ आहे. 1861 साली स्थापन झालेल्या या दलाने आजवर निस्वार्थ सेवेच्या माध्यमातून जनतेच्या विश्वासाला पात्र ठरले आहे. कायदा व सुव्यवस्था राखणे, गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवणे आणि नागरिकांना सुरक्षितता प्रदान करणे हे पोलीस दलाचे मुख्य उद्दिष्ट आहे. पोलीस अधिकारी व कर्मचारी आपल्या कुटुंबापासून दूर राहून समाजासाठी अहोरात्र कार्यरत असतात. या स्थापना दिनाच्या निमित्ताने त्यांच्या कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे ही प्रत्येक नागरिकांची जबाबदारी आहे. ह्युमन राईट्स असोसिएशन फॉर प्रोटेक्शनच्या वतीने DEHUROD पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय वाघमारे व त्यांच्या सहकाऱ्यांना महाराष्ट्र पोलीस दल स्थापना दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी human rights association for protection Pune जिल्हा उपाध्यक्ष रजाक साहेबलाल शेख, ह्युमन राईट्सचे DEHUROD शहर अध्यक्ष विजय पवार, उपाध्यक्ष शफी सय्यद, खजिनदार फारुख शहा, सचिव जाकीर सय्यद, सदस्य सचिन जोगदंड, सदस्य नितीन सोनवणे उपस्थित होते.
सर्व राष्ट्रीय महापुरुषांना अभिवादन करून आज DEHUROD पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आदरणीय विजयरावजी वाघमारे साहेब, आज पोलीस दलाचा 1861 साली स्थापना झालेली आहे आणि या पोलीस दलाच्या मार्फत आज संपूर्ण देशामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं काम पोलीस दलामार्फत होत असतं. आपण पाहिलं असेल की आजच्या परिस्थितीमध्ये संपूर्ण देशामध्ये जी परिस्थिती आहे या परिस्थितीला सामोरे जात असताना पोलीस दल जे आहे ते आपल्या परीने आपल्या घरच्याकडे दुर्लक्ष करून, आपल्या संसाराकडे, आपल्या मुलाबाळाकडे दुर्लक्ष करून देशासाठी अविरत प्रयत्न करत असतात. रात्रीचा दिवस करतात आणि आपली जी सेवा आहे हे बजावत आहेत. यामध्ये गुन्हेगारी असेल, त्याचप्रमाणे इतर जे घडामोडी असतात यामध्ये कटाक्षाने लक्ष देऊन पोलीस दल हे अत्यंत चोख काम करत असते आणि वेळेला त्यांना इतर लोकांच्या समोर देखील वाईटपणा घ्यायची वेळ येते, परंतु या सर्व बाबीकडे दुर्लक्ष करून पोलीस दल हे ते आज अत्यंत आज कार्यक्षम असं काम करत आहेत. तेव्हा आजच्या स्थापना दिनी मी मानवाधिकार संघटनेचा अध्यक्ष या नात्याने आणि आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने आजच्या या दिनी मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.